राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली श्री अजित आशाताई अनंतराव, मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या भारता संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगी मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखी मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व बुद्धीने पार पाडली आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे निर्भयपणेपक्षपातीपणे तसेच विषयी महत्व भाव किंवा आकर्ष न बाळगता न्याय वागणूक की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला न्याय होईल अशी कोणती बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथा योग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही đừng có đi माननीय राज्यपाल महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देते